नमस्कार. सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महिला दिनाच्या निमित्ताने श्रीसाई प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ऑनलाईन राष्ट्रीय कवी संमेलन आयोजित केले आहे. यामध्ये मी कवयित्री ललिता टोके भुसावळहून सहभागी होत आहे. कवितेचे शीर्षक स्त्री युगनिर्माती. स्त्री असते उत्तम सौजन्याची मूर्ती, चारित्र्य आणि संस्काराची शिदोरी. प्रत्येक क्षेत्री दरवळे तिची दिगंत कीर्ती. अखिल जगताला स्वकर्तृत्वाने तीच उद्धारी. कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व आणि मातृत्व यांचा अनोखा संगम तिच्या ठाई. धैर्य, स्नेह, त्याग, सहनशीलतेचं तीच प्रतीक. नयनात पाणी तरी अमृतच पाझरे तिच्या हृदयी. स्त्री असते जगत सृजनशक्ती, तिलाच सृजनाचा वारसा देण्याचं एकमेव वरदान. मोठेपण नव्हे तर तिला हवा असतो आश्वासक विश्वास, आपुलकी आणि सन्मान. ब्रह्मांडानं झुकावं असं अष्टपैलू व्यक्तिमत्व तिचं. तीच आदिशक्तीचे रूप, निसर्गाची प्रचंड ऊर्जा, पुरुषाची ढाल, ताकद आणि सामर्थ्याचा जागर. जगत ज्योत चैतन्याची, द्यावा तिला असामान्य दर्जा. तिलाच असते कर्तव्यपूर्तीची चाड, तिच्यामुळे जीवनाला येतो पूर्णत्वाचा अर्थ. रणरागिणी बनून करते नराधमाचा पाड, तिला वगळता जीवन होईल अपूर्ण आणि व्यर्थ. जगज्जननी ती आत्मसन्मानाची, माया करुणेचा वत्सल महासागर. जिजाऊ सावित्रीची लेक, सौदामिनी धुरंधर. युगनिर्माती वसुंधरा ती समृद्धीचे आगर. युगनिर्माती वसुंधरा ती समृद्धीचे आगर, समृद्धीचे आगर. धन्यवाद.